सध्या ऊन वाढत असून जंगलात आग लागण्याच्या घटना वाढत आहेत. आजूबाजूचे शेतकरी शेतातील काडी कचरा जळताना आग लागू शकते, यासाठी वन विभागाच्या भोवती जाळरेषा काढणं आवश्यक आहे. जाळरेषा लवकरात लवकर काढावी अशी मागणी नागरिकातून होतीये. कासारवाडी परिसरातील डोंगराला गुरुवारी दुपारच्या सुमाराला अचानक भीषण आग लागली. या आगीत शेकडो एकरातील गवत, झुडपे आणि वृक्षसंपदा जळून खाक झाली. आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट दूरवरून दिसत असल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. गावच्या पश्चिमेला असणाऱ्या डोंगराला शियेकडील बाजूस आग लागली. आगीचं नेमकं कारण कळू शकलं नाही. ही आग इतकी प्रचंड होती की नागरिकांच्या डोळ्यासमोर मोठमोठ्या आगीच्या ज्वाला भडकत होत्या. अनेक वृक्ष, वन्य प्राणी आगीच्या भक्ष्यस्थानी पडत होते. स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना आग आटोक्यात आणता आली नाही. कोरड्या गवतामुळं आगीचा फैलाव वेगानं झाला. या आगीत वन्यजीवांचं मोठं नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. स्थानिक नागरिक संदीप निकम यांनी वन विभागाशी संपर्क केला असता वन विभागाचे अधिकारी वेळेत दाखल होऊ शकले नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवकांच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. सायंकाळपर्यंत आग काही प्रमाणात नियंत्रणात आली होती, मात्र मानवी निष्काळजीपणा किंवा उष्णतेमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर डोंगराळ आणि वनक्षेत्रात खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. आगीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी गस्त वाढवण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलंय.